शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का कॅल्शियम नायट्रेट हे काय काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया कॅल्शियम नायट्रेटविषयी. मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट हे कॅल्शियम आणि नायट्रोजन या दोन महत्त्वाच्या घटकांचे मिश्रण आहे. मित्रांनो, हे पाण्यात पटकन विरघळणारे आणि झाडाला लगेच उपलब्ध होणारे fertilizer आहे. मित्रांनो, कॅल्शियमची कमतरता भरून काढते, पानांची जळजळ कमी करते, फळाची स्किन मजबूत होते, फळांमध्ये क्रॅकिंग येत नाही, झाडाची वाढ वेगाने होते, मजबूत नवीन फुटवे येतात, रूट डेव्हलपमेंट होते, फळाची साईज वाढते, सेल्फ लाईफ वाढण्यास मदत करते, रंग, वजन आणि मजबूती वाढते, झाडाला ऊर्जा मिळवण्याचे काम करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला स्प्रेमध्ये 1 लिटर पाण्यासाठी 5 ते 7 ग्रॅम याचा उपयोग करायचा आहे व मित्रांनो, ड्रीपद्वारे आपल्याला 2 ते 4 किलो एकरी सोडायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो नक्की करा.